नमस्कार, आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. शर्जील इमाम आणि उमर खालिद यांची जमानत याचिका Delhi उच्च न्यायालयाने फेटाळून लावली आणि त्याच्यावरून परत एकदा सगळी रडापडी ह्या लिब्रांडू गँगनी सुरू केलेली आहे. आपल्यासमोर चित्र असं उभं केलं जातं की बघा कितीतरी दिवस झाले हे गरीब बिचारे जे विद्यार्थी आहेत, निष्पाप निरागस मासूम विद्यार्थी आहेत, अल्पसंख्याक विद्यार्थी आहेत आणि त्यांना जाणीवपूर्वक ठरवून ठरवून ते मुसलमान आहेत, त्याच्यामुळे त्यांना अशा पद्धतीनं तुरुंगामध्ये सडवलं जातं. 5 वर्षापासून कशी याचिका चालू आहे. Delhi दंगे फेब्रुवारी 2020 मध्ये झाले होते आणि तेव्हा ट्रम्प भारतामध्ये येणार होते आणि त्या पार्श्वभूमीवरती ह्यांनी ज्या पद्धतीचा अपशकून Delhi मध्ये केलेला होता, 50, 51, 52 जणांचा त्याच्यामध्ये जीव गेलेला होता आणि ह्या सगळ्यामध्ये ह्यांचा कसा हात आहे. इतकंच नाही, भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह या सगळ्या JNU मधल्या प्रकरणात स्वतः उमर खालिद अडकलेला आहे. आणि हे जे चिकन नेक आहे दक्षिण ईशान्य भारताला भारतापासून जोडणारं, ते पूर्णपणे कापून टाकलं तर तो भारत कसा वेगळा होईल आणि मुसलमान जास्त कसे आहेत त्या भागामध्ये त्यांचा अधिकारच आहे, आसाममध्ये आपण कसे, ही त्याची जी Video क्लिप आहे शर्जील इमामची अजूनही फिरते आहे. ही एक ठरलेली सिस्टीम आहे बघा. एक तुम्हाला मी साधा तर्क सांगतो की फारही त्याच्या खोलात न जाता 5 वर्षापासून यांची ट्रायल का लांबली ते सांगतो मी तुम्हाला. पण एक साधं कोणालाही एक साधा प्रश्न येतो की जर समजा 5 वर्षापासून एखादा कैदी तुरुंगात आहे, त्याच्यावरती काय म्हणता येईल ट्रायल सुरू झालेली नाही, कुठलाच आरोप पण सिद्ध झालेला नाही, कसं काय? दुसरा प्रश्न उपस्थित जातो की याच पद्धतीने साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहितला 9 वर्ष तुरुंगात तुम्ही सोडवलं होतं ना, मग ज्या कोणाला तथाकथित ह्या व्यवस्थेबद्दल शंका उपस्थित करायची की अशी कसं काय न्याय व्यवस्था, अशी कसं काय पोलीस यंत्रणा, तटस्थपणे जर तुम्हाला जर प्रश्नच विचारायचा आहे, शंकाच घ्यायची आहे, आक्षेपच घ्यायचा आहे, तर तुम्हाला साध्वी प्रज्ञा आणि कर्नल पुरोहित यांच्या बाबतीमध्ये का नाही घेता आला? त्याचा कुठलाच पुरावा सापडला नाही. धडधडीतपणे धादांतपणे हे आमचे जाणते राजे, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार 13वा बॉम्बस्फोट झाला असं म्हणतात आणि त्यांनी स्वतःच्या पुस्तकात हे कसं मी चूक सांगितलं, खोटं सांगितलं भल्यासाठी म्हणेपर्यंत कोणी त्याच्यावरती काही चर्चा केली नाही, कोणी शोधून काढलं नाही. म्हणजे जवळजवळ 20 वर्ष हे सगळं खोटारडेपणा टिकला, 20-25 वर्ष चालला, कोणी काही त्याच्यावरती बोललं नाही. तेव्हा इतका वेळपासून तुम्ही ज्या पद्धतीनं सगळं नॅरेटिव्ह सेट केलेलं होतं किंवा प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहितसाठी 9 वर्ष हेच केलेलं होतं आणि तुम्हाला यांच्या 5 वर्षासाठी लगेच कळवळा आला, लगेच तुम्हाला न्यायालयाची व्यवस्था कशी झालेली आहे, हे हिंदुत्ववादी सरकार कसं आहे आणि ते मोदी सरकार कसं करत आहे. मग त्या प्रज्ञा सिंगला आणि कर्नल ठाकूरला कोणी अडकवलं होतं आणि का अडकवलं होतं, किती वर्ष त्यांना जामीन मिळू दिला गेलेला नव्हता. आणि आता जेव्हा समजा त्यांची सुटका झाली तेव्हा तुमच्याकडं काय उत्तर आहे त्याचं?
आता मी तुम्हाला मूळ प्रश्नाकडे नेतो, जो मुद्दा समोर येतो, आणि हे मी जस्ट माझ्यासारखा कोणी सांगतोय म्हणून नाही, सरन्यायाधीश राहिलेले धनंजय चंद्रचूड यांनी स्वतः हे सांगितलेलं आहे की किमान 7 वेळा या उमर खालिदच्या वकिलांनी सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण आलेलं असताना ॲडजॉर्नमेंट म्हणजे पुढची तारीख मागून घेतलेली आहे प्रत्येक. आणि शेवटी तर त्यांनी त्यांचा जमानतीचा अर्ज सर्वोच्च न्यायालयातून काढून घेतला. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, समजा जर ह्यांना न्यायच पाहिजे होता तर ह्यांनी हे जे त्याच्या बाबतीतल्या कायद्याच्या बाबी वापरून जे सगळं खेळणं चाललंय यांच्याच वकिलांचं, जिल्हा न्यायालयात जायचं, त्या ठिकाणी जामीन मिळत नाही म्हटल्यानंतर हायकोर्टमध्ये जायचं, हायकोर्टमध्ये मिळत नाही म्हटल्यानंतर सुप्रीम कोर्टात जायचं, सुप्रीम कोर्टातून अर्ज काढून परत Delhi उच्च न्यायालयात जायचं. कोण खेळ करते हा? सरन्यायाधीश पदी राहिलेल्या धनंजय चंद्रचूड सारख्यांनी ह्यांच्यामध्ये हा जो सगळा ह्यांनी जो खेळ काय खिलवाड असा जो शब्द हिंदीमधला, खेळ खंडोबा आपल्याकडचा शब्द आहे, स्वतःच करून ठेवलेला आहे. आणि त्याचं कारणही मी तुम्हाला सांगतो. आता जे काही Video समोर येत आहेत त्याच्यावरचे तुम्ही जरूर पाहते, हिंदी मराठीमध्ये, हिंदी आणि इंग्रजीमध्ये फार चांगल्या पद्धतीनं उपलब्ध आहे. जर ट्रायल सुरू झाली तर हे दोषी ताबडतोब सिद्ध होण्याची जास्त शक्यता आहे आणि नंतर ते ह्यांना जामीन मिळणं शक्यच नाही. त्याच्यामुळे हेच प्रयत्न असा करतायत की प्रत्यक्षामध्ये ट्रायल सुरूच झाली नाही पाहिजे. ट्रायल सुरू व्हायच्या आतच जामीन मिळालं तर आपली काहीतरी सुटका आहे. ट्रायल सुरू होऊ नये म्हणून यांची प्रत्यक्ष कोर्टामधली सुनावणी हे होऊच देत नाहीत. म्हणजे हा जो खेळ आहे, जो खेळ खंडोबा प्रत्यक्ष न्यायालयाच्या पातळीवरती तेव्हापासून चालू आहे. तुम्ही लक्षात घ्या, 2014ला जेव्हापासून मोदी सरकार सत्तेवरती आलेलं आहे तेव्हापासून वेगवेगळ्या निमित्तानं याचिका घेऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये जायचं, वेळ खायचा, पुन्हा पुन्हा याचिका दाखल करायच्या, हा एक ठरून ठरून आंतरराष्ट्रीय कटाचा भाग असल्यासारखं चालू आहे. उमर खालिदच्या प्रकरणापुरतं मी बोलत नाही, शर्जील इमामच्या आणि बाकीचे जे ताहिर हुसेन आणि बाकीचे सगळे जे लोक आहेत ज्यांचा जामीन अर्ज फेटाळला गेला, आम्ही वारंवार त्याचा उल्लेख करतो. तुम्ही कितीतरी प्रकरणं घ्या, म्हणजे हे तर इतके बदमाश डांबरट झालेले आहेत की भारतातले सोडा, रोहिंग्यासारखा बाहेरच्या लोकांचा प्रश्न घेऊन आपल्या कोर्टात गेलेले आहेत. शेवटी सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा यांचे कान उपटले की तुमचा काय संबंध, भारतामधल्या जे जे कोणी सगळे नागरिक असतील त्या सगळ्यांना त्यांची जबाबदारी भारतीय घटनेवरती आणि भारतीय सगळ्या या राज्य म्हणजे प्रशासनावरती आहे, पण परदेशी नागरिकांची सगळी जबाबदारी आपल्यावरती कसं काय? ह्या सगळ्या ज्या रोहिंग्यांना आणि बाकीच्यांना हाकलून लावलं होतं ते कुठं जातील आणि त्यांनी काय समुद्रामध्ये उड्या द्याव्यात का, उड्या माराव्यात का आणि काय करावं असं म्हणल्याच्या नंतर न्यायालयाने सांगितले त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आहे. कुठल्याही परदेशी नागरिकाची जबाबदारी भारतीय व्यवस्थेवरती नाही, त्यांचा कळवळा दाखवायचं काही कारण नाही, इतके डांबरट आहेत.
शर्जील इमामचं आज सुद्धा तो Video उपलब्ध आहे. काही हिंदी चॅनल्सनी आवर्जून तो दाखवलेला आहे, आवर्जून दाखवतात, तुम्ही पण शोधा की हे चिकन नेक कापून टाकून तो भाग कसा भारतापासून वेगळा करायचा. आणि ते कमी पडलं म्हणून की काय, बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने मोहम्मद युनुस सरकारनी ह्याच गोष्टीवरती बोट ठेवलेलं होतं आणि जेव्हा की त्यांना त्यांचं पण एक चिकन नेक ब्रह्मदेशाला लागून असलेलं कसं आहे, ते जर कट झालं तर त्यांचा एक भाग कसा कटतो असं जेव्हा सांगितलं तेव्हा ह्यांचे डोळे पांढरे झाले आणि मग ते बोलणं बंद झालं. युनुस सारख्यांनी सुद्धा, आणि आम्ही त्याच्यावर वेगळा Video केला होता की जे चिकन नेक चिकन नेकचा उल्लेख करतात, स्वतः बांगलादेशचं सुद्धा असं एक चिकन नेक आहे, त्याचा एक फार मोठा भाग चितगाव बंदर आणि तो सगळा तो तुटू शकतो मूळ ब्रह्म बांगलादेशापासून आणि तो भारताला जोडला जाऊ शकतो किंवा खालच्या ह्याच्याबरोबर म्हणजे म्यानमार जुन्या ब्रह्मदेशाच्या बरोबर पण आपण त्याची सगळ्या सीमा कशा आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आणि ह्याच्या विरोधामध्ये ट्विट करणारे कोण आहेत म्हणजे त्यांच्या बाजूने उमर खालिद आणि शर्जीलच्या, तुम्ही तपासून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही ज्यांना लिब्रांडू म्हणतो ती गँग कशी कशी आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. उमर शर्जील मिळाली ना बेल, सडतच जेल भोगा आता. लिब्रांडूंवरती आली शोककळा, दाटलेला गळा दुःखाने या. आरोपपत्राची हजारती पाने, मांडती गाऱ्हाणे स्पष्टपणे. भारताचे ज्याने चिंतले तुकडे, तयाची लाकडे मसनात. चिकन नेक जो म्हणतो आवळा, कायदाच गळा धरी त्याचा. यांच्यासाठी ज्यांना फुटे प्रेम पाना, त्यांच्यावर गुन्हा दाखल हो. कांत कायद्याचा आवळवा फास, देशहित ध्यास घेऊ चला, देशहित ध्यास घेऊ चला. ज्या पद्धतीनं ह्यांनी भारत तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह म्हणले होते, अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है, किंवा याकूब मेमनसाठी रात्री 2-2 वाजता न्यायालय उघडं राहिलेलं होतं आणि त्याच्या जनाजाला इतकं मोठी गर्दी उसळली होती. त्याच्यातूनच हे सगळे कसे देशद्रोही आहेत, यांची लायकी फासावर चढवण्याची, त्यांना देशातून हाकलून देण्याचीच आहे फक्त. यांना पाठिंबा देणारे कोण कोण आहेत ते शोधा. त्यांचे ठरवून ठरवून ज्यांना कधीही आपल्या देशाचं भलं वाटलेलं नाही, गलवान खोऱ्यामध्ये चीन कसा घुसलेला आहे हे कोणी सांगितलं की यांना कसा आनंद होतो मनापासून, हे तुम्ही तपासून पहा. शर्जील इमाम आणि त्यांना तर जामीन नाकारलाच आहे, त्यांना तर ते तुरुंगात सडणारच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण त्यांना पाठिंबा देणारी ही सगळी सिस्टीम कशी आहे ते जरा एकदा बघा. इथेच थांबूयात. धन्यवाद.